हेलो टाटा.
ये जैकेट ले लो.
तुम क्या कर रहा?
तर हॅलो दोस्तो, गुड मॉर्निंग. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज जाणार आहे हिच्या घरी. तर तयारी बघा कसं चालू आहे बघा.
खोलो मत ना.
एकदम बॅग बॅग पूर्ण तयारी चालू आहे. बॅग बॅग आवरते, बॅग भरायचं चालू आहे, सुटकेस भरायचं चालू आहे, सगळे स्वेटर, कपडे वगैरे सगळं काही एकदम मस्तपैकी भरतात. जायचं फक्त 2-3 दिवसासाठी, पण तयारी बघा कसं जोमात चालू आहे. आज तिकडं निघण्याचं कारण असं आहे, त्यांच्या गावामध्ये उद्यापासून 4 दिवस खूप मोठा असा जत्रा आहे. खूप मोठा म्हणजे खूप मोठा. आणि तो जत्रा असा आहे, त्यांच्या गावामध्ये वर्ल्ड फेमस आहे. तर त्यांच्या गावामध्ये वर्ल्ड फेमस आहे, तर तिथं भरपूर लोक येतात. म्हणजे या भागामध्ये ते खूपच प्रसिद्ध असं देवीचं मंदिर आहे, कालीमाताचं मंदिर आहे ते. तर त्या निमित्तानं आपण पण जातोय, कारण तिथं एवढे लांबून लांबून लोक येतात आणि तिथं माझ्या सासरवाडी आहे, तर जायलाच पाहिजे ना. तो कैसा लग रहा है, पप्पा के घर जा रही है तो?
कैसा लग रहा है? जैसा लगता है.
जैसा लगता है वैसा लग रहा है.
एक दुगो का दवाई ले लो, एक एक मेरा दवाई ले लो.
तुम्हारी दवाई भी ले लो और डुगू का दवाई भी ले लो, ठीक आहे. तर हे बघा, हिचा अजून ट्रॉली सेट करायचं झालेलं नाही आहे. एवढा मोठा ट्रॉली बघा तयार होतं. हे बघा, सगळं स्वेटर, कपडे. एक टप्पा झाला, आता हा दुसरा टप्पा चालू होणार.
4 दिन जाने वाला, 4 दिन.
4 दिन के लिए इतना सारा का सामान लेना होता है?
हाँ पापा.
दीदी का फोटो मिल गया.
हा बघा, इकडं शांत झोपलेला आहे आत्ताशीच आणि तोंडामध्ये बघा टूथर पकडलेला आहे आणि शांत झोपलेला आहे. आणि हा झोपलेला असतानाच बाकीचं तयारी. त्याला आंघोळ घालायचं म्हणजे एवढं नाटक करावं लागतंय बघा. आंघोळ केला आणि एवढं नाटक आहे बघा. झालं झालं झालं. हॅलो दोस्तो, काय करे एक बार बोले, मैंने नहा लिया. हेलो दोस्तों, गोलू ने नहा लिया. Good boy.
हाय दैया.
क्या बोला तुमको? मैं आके मारूंगा ना.
हेलो गाइस, अब रेडी हो गए हैं और अब बजा है दोपहर के 1 बज के 3 मिनट. ये रहा. अरे, उल्टा दिख रहा है क्या?
है तो पैदाइशी गधा, कैसे पता चलेगा उल्टा या सीधा है?
<laughs>
तर मित्रांनो, तुम्हाला सकाळच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की आम्ही कुठेतरी जाणार आहे आणि जातोय म्हणून. तर आम्ही शेवटी डेस्टिनेशनवरती पोचलेलो आहे आता. हे बघा, सुंदर असं डेस्टिनेशन आहे. पूर्ण जत्रेची तयारी चालू आहे, एकदम मस्त छान असा. हा जे रस्ता आहे, जवळपास तुम्ही 3-4 किलोमीटरपर्यंत जसं जा तसं टोटली तुम्हाला हे टोटली जत्रेमध्ये भरलेलं दिसेल. हे बघा, मागे सगळं स्टॉल लागलेलं आहेत. भरपूर दुकान आहेत. जवळजवळ इथे 1000-1,500 दुकान आहेत, है ना? 1000-1,500 दुकान आहेत. आणि आम्ही रात्रीच्या वेळी आता 11:30, 11:45 वाजत आहे. आम्ही सगळं मार्केट एक्सप्लोअर करायला निघालेलं आहे, कारण हा जे मार्केट आहे आज नाही उद्या ओपन होणार आहे. आणि आम्ही जे हे आता एकदम ओपनली जे फिरतोय, हे आता पुढील 4 दिवस इथे कुणीच म्हणजे अगदी पाय पण ठेवू शकणार नाही. अंदाजे कितने लाख लोग आएंगे रे इधर?
लाखों लाखों लोग, मतलब.
लाख नाही, लाखो लोक येतील, लाखो. 10 लाख, 15 लाख, 20 लाख. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं माहिती आहे का तुम्हाला? इथे बकरी बली होणार आहेत, बकरे बकरे बली होणार आहेत. आणि त्या बकऱ्या बलीची संख्या जर तुम्हाला माहिती असेल, जवळपास 2000पेक्षा जास्त बकरे. हे तर फक्त ऑन रेकॉर्ड आहे, पण नाही का कोर्टाने ऑर्डर दिलेलं आहे त्यांना, पण त्याच्यापेक्षा जास्त इथं 8,000 ते 10,000 बकरे हे पूर्ण दिवसभरामध्ये बकले होतात इथं. सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला पुढील ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तुम्ही जर ब्लॉगमध्ये कंटिन्यू असाल तर सगळ्याच गोष्टी तुम्हाला पूर्णपणे दाखवूया. तर रात्रीचं दाखवण्यासाठी तुम्हाला काहीच नाही इथं, कारण सगळं मार्केट बंद आहे आता. फक्त जे काय करतोय, मार्केट किती चालू आहे काय नाही, फक्त बघण्यासाठी आम्ही इथं फिरतोय.
प्रिपरेशन.
पूर्ण प्रिपरेशन चालू आहे टोटली. मार्केट अजून काहीच नाही, सगळं ओपन होणार आहे. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला टोटली दाखवायचा प्रयत्न करणार आहे, काय होणार आहे काय नाही सगळं. तर आजचा ब्लॉग आपण बंद करू इथेच, ठीक आहे? आम्ही इथं आलेलो आहे आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवू. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ठीक आहे, बाय.